नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 1 ऑक्टोबरपासून हे 7 मोठे बदल, सर्वांसाठी खुशखबर. 27 सप्टेंबर शुक्रवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल. तेल कंपन्या प्रत्येक महिन्याला गॅसच्या किमतीत काही बदल करत असतात. त्यामुळे मंगळवारी म्हणजेच 1 ऑक्टोबर सकाळी 6 वाजता LPG गॅसच्या किमतीत बदल झालेला दिसू शकतो. मागील काही दिवसांपासून 19 किलोच्या कमर्शियल गॅसच्या दरात बदल होताना दिसत आहेत. घरगुती गॅसच्या दरात मात्र बदल झालेला नाही. सप्टेंबर महिन्यातही व्यावसायिक गॅसच्या दरात वाढ झाली होती. घरगुती गॅसचे दर आहे तेच राहिले होते. आता दिवाळीआधी घरगुती गॅसचे दर कमी होतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. देशभरात महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या एअर टर्बाईन फ्यूल आणि CNG PNGच्या दरात बदल करतात. ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या दिवशी या इंधनाच्या दरात बदल होण्याची शक्यता आहे. सप्टेंबर महिन्यात ATFच्या किमतीत कपात झाली होती. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. केंद्र सरकारद्वारे मुलींसाठी चालवल्या जाणाऱ्या सुकन्या समृद्धी योजनेशी संबंधित एक मोठा नियम बदलण्यात आला आहे. आता केवळ मुलींचे कायदेशीर पालक ही मुलींची खाती ऑपरेट करू शकतात. नवीन नियमानुसार जर मुलीचे SSY खाते एखाद्या व्यक्तीने उघडले असेल जो तिचा कायदेशीर पालक नाही, तर त्याला हे खाते नैसर्गिक पालक किंवा कायदेशीर पालकांकडे हस्तांतरित करावे लागेल. तसे न केल्यास ते खाते बंद केले जाऊ शकते. हा बदल 1 ऑक्टोबर 2024 पासून लागू होणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. तुम्ही देखील HDFC बँकेचे ग्राहक असाल तर तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी आहे. बँकेच्या काही क्रेडिट कार्डसाठी लॉयल्टी प्रोग्राम बदलण्यात आला आहे. HDFC बँकेने स्मार्ट ब्यू प्लॅटफॉर्मवरील ॲपल उत्पादनासाठी रिवॉर्ड पॉईंट रिडीम करण्याचा कालावधी बदलला आहे. हा नियम 1 ऑक्टोबरपासून लागू होणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा बदल बघा. पोस्ट ऑफिसच्या स्मॉल सेव्हिंग स्कीम अंतर्गत संचालित भविष्य निर्वाह निधी योजनेत 3 मोठे बदल होणार आहेत. 21 ऑगस्ट 2024 रोजी केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत आर्थिक व्यवहार विभागाने नवीन नियमांबाबत मार्गदर्शन तत्त्वे जारी केली. या अंतर्गत PPFचे 3 नवीन नियम लागू केले जातील. या अंतर्गत एकापेक्षा जास्त खाती असणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. याशिवाय व्यक्ती अल्पवयीन खाते उघडण्यास पात्र होईपर्यंत व्याज दिले जाणार नाही. म्हणजेच जेव्हा खातेदार व्यक्ती 18 वर्षांची होईल त्यानंतर व्याज दिले जाईल.